सन्माननीय नामदार भरत शेठ गोगावले हे एक अतिशय चांगली व्यक्ती आहे, सोन्यासारखा माणूस आहे, देव माणूस आहे, जणू काही तो विठ्ठल आहे. परंतु या विठ्ठलाच्या भोवती जे काही बडवे आहेत, म्हणजे त्यांचे असणारे जे पदाधिकारी आहेत, ते कान पिचक्या करून कानामध्ये सांगून वेगवेगळ्या चांगल्या असणाऱ्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षातून कसं बाहेर जाता येईल यासाठी सतत प्रयत्न करत असतात.
Ramesh More यांनी जी परवा पत्रकार परिषद घेतली त्या पत्र पत्रकार परिषदेमध्ये ज्यांनी जे काही वक्तव्य केले ते धादांत खोटं आहे. वास्तविक Ramesh More हे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे काम करत होते. कैलासवासी बाबुरावजी भोनकर यांचे त्यांनी त्यांच्या मुलाखतीत सांगितलं शिष्य होते. तसेच ते कुणबी समाजाचं काम करतात. कुणबी समाजोती संघामध्ये ते पदाधिकारी आहेत. परंतु ज्या बाबुरावजी भोनकर यांनी समाजामध्ये खूप बदल घडवले त्याच बाबुरावजी भोनकर यांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवेळी ते पक्षविरोधी कारवाई केल्या, त्यामुळे त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं त्यांची हकालपट्टी केली. त्यानंतर ते शेतकरी कामगार पक्षात गेले, परंतु तिथेही सुद्धा अस्लम राऊत, निलेश तोरे यांच्या विरोधात त्यांनी कटकारस्थान करण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यावेळी ते अनंत गीते यांचा प्रचार करत होते. त्यांचे उमेदवार जे महाविकास आघाडीचे अनंत गीते होते ते त्या समाजाचे आहेत, परंतु अनंत गीतेंना सुद्धा ऐन निवडणुकीत फसवून त्यांनी तटकरे साहेबांच्या राष्ट्र तटकरे साहेबांच्या बरोबर ते काम करण्यास आले आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केला. परंतु या ठिकाणी सुद्धा त्यांनी गट तटाचं राजकारण करण्यास सुरुवात केली. आमच्याबद्दल किंवा जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख यांच्याबद्दल सुद्धा त्यांनी खोटं नाटं गोगावले साहेबांना सांगण्यास सुरुवात केली. परंतु सर्वसामान्य शिवसैनिक आणि पदाधिकारी यांनी त्यांच्या कुठल्याही कृत्याला भीक घातली नाही आणि शेवटी त्यांना नाविलाजपणे शिवसेना पक्षातून राष्ट्रवादी पक्षात जावं लागलं. ज्या नेत्यांनी त्यांना राष्ट् शिवसेनेत आणलं त्याच नेत्यांनी त्यांनी सांगितलं की शिवसेनेतून राष्ट्रवादीत पुन्हा नेलं, परंतु शिवसेनेत तो नेता असताना त्यांनी त्यांचीच हकलपट्टीची मागणी केली होती. मी आणि आणखीन त्यांनी सांगितलं की भरत शेठच्या ज्या कानपिचक्या देतात काही बडवे हे का त्यांना भरवतात, परंतु भरत शेठ हा हलक्या कानाचं नाही. भरत शेठ चार वेळा निवडून आलेले आहेत, गोरगरिबांचे कामं करणारे आहेत आणि भरत शेठ असा छोट्या मोठ्या गोष्टींना भीक घालणारे नाही आहेत. म्हणून ज्या बडव्यांनी तुला ज्या लोकांचा उल्लेख करतोयस ते शिवसैनिक तुला बडवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि यापुढे जर तू अशा तालुका प्रमुख, विभाग प्रमुख आणि संपर्क प्रमुखावर जर तू टीका करशील तर तुझा जीवन अंधकारमय होणे झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या मी पत्रकार परिषदेत तुला सूचना देतो.